श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपल्या घरामध्ये महिन्याला लाख लाख रुपये पगार येतो, पण तो पगार जर आपल्याकडे पुरतच नसेल तर याचा काहीच अर्थ नसतो. म्हणजेच काय, बघा, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात, दुःख येत असतात, संकट येत असतात आणि यामध्येच आपले जो काही पैसे असतात तर ते संपून जातात आणि महिना संपेपर्यंत आपल्याला कोणाकडे तरी उसने उधार पैसे मागावेच लागत असतात. तर अशी ही जी परिस्थिती जर आपल्यावरती असेल तर बुधवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला 2 रुपयाचे एक नाणे ठेवायचे आहे. तर याला तुम्ही उपायसुद्धा म्हणू शकतात किंवा एक प्रकारची सेवासुद्धा म्हणू शकतात. आता बुधवारीच का करायचं आहे तर हे प्रथम जाणून घ्या. आपल्या कुंडलीतील बुध ग्रह जो असतो तर तो आपल्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. बुध ग्रह जर आपला कमजोर असेल तर आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात, पैशांच्या अडचणी प्रामुख्याने आपल्याला येत असतात. तर त्यामुळेच बुधवारी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आपला बुध ग्रह मजबूत करण्यासाठी करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्यावरती थोडंफार कर्ज असेल तर त्या कर्जातून सुद्धा आपल्याला सुटका मिळेल जर आपण हा जर उपाय केला तर. बघा, घरामध्ये ना आपण महिन्याला लाख लाख रुपये पगार कमवतो आणि शेवटी महिना संपेपर्यंत घरामध्ये आपल्याकडे 1 रुपयासुद्धा राहत नाही. कारण का, घरामध्ये सतत आजारपण येतं, सतत दुःख येतात. आजारपण, एक व्यक्ती आजारी पडला की लगेच दुसरा आजारी पडतो, दुसरा पडला की लगेच तिसरा पडतो आणि यामध्येच आपले पैसे निघून जात असतात. आणि आपल्यावरती कर्ज असेल तर त्याचे हप्ते भरता भरताच आपले सर्व पैसे निघून जात असतात. किंवा घरामध्ये सारखंच काही ना काही काही ना काही अडचणी चालूच असतात. गाडीच्या अडचणी म्हणा, गाडीचे खोळंबे म्हणा किंवा अजून काही ना काही चालूच असतात. ह्या अडचणी आपल्यासोबत होतात आणि ह्याच अडचणी दूर करायच्या आहे आपल्याला. जर आपला बुध ग्रह जर मजबूत झाला तर आपल्या जीवनामध्ये कधीच आपल्याला पैशांच्या अडचणी येणार नाही. तर हे तुम्हाला मी 100% सांगते. त्यामुळे बुध ग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर 2 रुपयाचे नाणे आपल्याला ठेवायचे आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती आपण घेऊया. पण तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. तर इथे तुम्हाला मी सांगेल हा उपाय तुम्हाला बुधवारी कधी करायचा आहे. तर बुधवारी तुम्ही हा जो उपाय आहे दिवसभरामध्ये कधीही करू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता.
संध्याकाळी म्हणजे खूप रात्र नाही, तर 5 ते 6चा जो कालावधी असतो तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. किंवा सकाळी सकाळी ज्या वेळेस आपण आंघोळ करतो, आंघोळ झाल्यानंतर लगेच तुम्ही उपाय जर केला ना तर अगदी बेस्ट राहील. कारण का आंघोळ केल्यानंतर आपल्या मनामध्ये नकारात्मकता नसते, आपल्या मनामध्ये कोणाबद्दल वाईट भावना नसते आणि त्यामुळे त्यावेळेस जर आपण हा उपाय केला तर हा उपाय आपल्या परमेश्वरापर्यंत 100% पोहोचतो. तर काय उपाय करायचा आहे बघा, तुम्हाला कोणत्याही बुधवारी हा जो उपाय आहे तो चालू करायचा आहे. याला एक तुम्ही सेवासुद्धा म्हणू शकतात किंवा उपायसुद्धा म्हणू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे किंवा 2 रुपयाचं घ्या किंवा 5 रुपयाचं घ्या, कोणतंही घेतलं तरीही चालेल. आता महिन्याचा पगार झाल्यानंतर लगेच तुम्हाला हे जे 1 रुपयाचं नाणं आहे किंवा 2 रुपयाचं नाणं आहे तर ते तुम्हाला बाजूला काढून ठेवायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे. बुधवारी, कोणत्याही बुधवारी ते 1 रुपयाचं नाणं घ्यायचं, 2 रुपयाचं जे कोणतं नाणं असेल तर ते तुम्हाला देवघरासमोर घेऊन बसायचं आहे. ते नाणं प्रथम आपल्याला हळदीच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हळदीच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ते तुम्हाला एखाद्या पाटावरती ठेवायचं आहे. प्लेट घ्या किंवा पाट घ्या, त्या प्लेटमध्ये एक लाल कलरचा कपडा ठेवा किंवा पाटावरती लाल कलरचा कपडा ठेवा. त्यावरती तुम्हाला हे 2 रुपयाचं जे नाणं आहे तर ते ठेवायचं आहे. 2 रुपयाचं नाणं ठेवल्यानंतर तुम्हाला तिथे एक छान दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावा, तुपाचा नसेल तर तेलाचा लावा. त्यानंतर तुम्हाला तिथे धूप दीप अगरबत्ती त्या जे नाणं आहे तर त्या नाण्याला ओवाळायचे आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, तिथे एक सेवा करायची आहे. कोणती सेवा करायची आहे तर श्री सुक्तमची सेवा करायची आहे. किती वेळेस करायची आहे तर 11 वेळेस तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे. 11 वेळेस श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर तो जो 1 रुपयाचं जे नाणं आहे किंवा 2 रुपयाचं जे नाणं आहे तर ते तुम्हाला तिथून उचलायचं आहे. माता लक्ष्मीला प्रथम प्रार्थना करायची आहे. घरातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होऊ दे, घरातले जे काही संकट आहे तर ते दूर होऊ दे, घरातल्या पैशांच्या अडचणी दूर होऊ दे, अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू हा जो उपाय आहे तर तो 11 दिवस करायचा आहे. आता हे जे पहिल्या दिवशीचं नाणं आहे तर ते तुम्हाला एखाद्या डब्यामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर, आता बुधवारी आपण हा उपाय चालू केला, बुधवार चा हा उपाय झाल्यानंतर गुरुवारी काय करायचं आहे, परत एक नाणं घ्यायचं आहे. परत 11 वेळेस आपल्याला सेवा करायची आहे. ते पहिलं नाणं जे आहे तर हळदीच्या पाण्याने धुवून काढायचं, परत एक नाणं घ्यायचं, त्याच्यावरती सेवा करायची, तुपाचा दिवा लावायचा. 11 वेळेस तुम्हाला श्री सुक्तमची सेवा करायची. दुसऱ्या दिवशी ते नाणं गुरुवारी परत तुम्हाला ज्या डब्यामध्ये किंवा ज्या तुम्ही पॉकेटमध्ये म्हणा, पर्समध्ये म्हणा, तर त्यामध्ये तुम्हाला हे जे नाणं आहे तर ते ठेवायचं आहे. परत तिसऱ्या दिवशी अशाच प्रकारे तुम्हाला 11 दिवस हा जो उपाय आहे तो करायचा आहे. 11व्या दिवशी तुमच्याकडे बरोबर 11 नाणे झालेले असतील. 11 नाणे झाल्यानंतर तुम्हाला हे जे 11 नाणे आहेत तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या ज्या ठिकाणी कुलदेवी असते तर त्या ठिकाणी कुलदेवीच्या तिथे तुम्हाला दानपेटीमध्ये हे जे 11 नाणे आहेत तर ते दान करायचे आहे. आता बघा, कधीही तुम्ही वर्षातून कधीही जाणार असाल तर त्यावेळेस तुम्हाला ते नाणे घेऊन जायचे आहे आणि कुलदेवीच्या चरणाशी तुम्हाला हे जे नाणे आहे तर ते दान करायचे आहे. कधीही असं नाही की तुम्ही आता तुमचा उपाय झाला 11 दिवसाचा आणि लगेच तुम्ही गेलंच पाहिजे, असं अजिबात नाही आहे. तुम्ही ज्या वेळेस जाणार असाल त्यावेळेस ही जी पोटली तुम्ही 11 नाण्यांची तयार केलेली आहे तर ती तुम्हाला घेऊन कुलदेवीच्या मंदिरात जायचं आहे आणि मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हे जे नाणे आहे ते तिथे दान करायचे आहे. आपल्याला माहिती आहे का तुम्हाला, ज्या वेळेस कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असते तर त्यावेळेस आपल्याला कधीच पैशांची अडचण येत नाही. ज्यावेळेस बुध ग्रह आपल्याला मजबूत होतो त्यावेळेस कधीच आपल्या पैशांची अडचण येत नाही. तर त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. वर्षातून एकदा कुलदेवीला जाणं हे आपलं कर्तव्य आहे. तर बुधवारी हा जो पैशांचा उपाय तुम्ही केला तर नक्कीच आपल्या पैशांच्या अडचणी समाप्त होतील आणि घरामध्ये जो पैसा येतो ना तर तो इतका आपल्याकडे येईल की आपला महिना संपून सुद्धा आपल्याकडे शिल्लक राहील, आपल्याकडे थोडीशी इन्व्हेस्टमेंट राहील. अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तो करायचा आहे आपल्याला. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा. आता उपाय सांगितला त्याबरोबर सेवा जी सांगितलेली आहे तर ती सुद्धा रुजू करायची आहे. बघा, 11 वेळेस श्रीसुक्तम म्हटल्यानंतर 11व्या वेळेस तुम्हाला फलश्रुती जी आहे तर ती म्हणायची असते. सर्वांना माहिती आहे फलश्रुती आपण 11 वेळेस म्हणत नाही. फलश्रुती ही डायरेक्ट 11व्या वेळेस आपण ज्यावेळेस श्रीसुक्तम म्हणतो तर त्यावेळेस फलश्रुती म्हणायची. श्रीसुक्तम तुम्हाला कुठे मिळेल तर तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये तुम्हाला ही जी श्रीसुक्तमची सेवा आहे तर ती मिळून जाईल. संस्कृतमध्ये म्हणा किंवा मराठीमध्ये सुद्धा आहे, त्यामध्ये तर मराठीत म्हटलं तरी चालेल. तुमची इच्छा, तुम्हाला ज्या कोणत्या भाषेत वाचता येत असेल तर त्यामध्ये तुम्ही म्हणू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्की करून बघा, तुम्हाला या उपायाचा छान अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.